भारताच्या ऊर्जा मंत्रालयाच्या ऊर्जा सक्षमीकरणाच्या अभियानात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड या संस्थेने सामाजिक बांधिलकी जपत विविध लोकाभिमुख उपक्रम राबवले आहेत. या अंतर्गत अंबरनाथ तालुक्यातील कासगाव जिल्हा परिषद शाळेला महिलांसाठी शौचालय बांधून देण्याचा स्तुत्य निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. मुंबई महानगर क्षेत्रात अतिरिक्त वीज पुरवठा मिळवून देण्याच्या क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी करणाऱ्या मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड संस्थेच्या या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कासगाव जिल्हा परिषद शाळेत सध्या एकशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यापैकी त्र्याऐंशी मुली आहेत. मात्र महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची सोय नव्हती. त्यामुळे मुली तसेच महिला शिक्षकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत होते. शाळा व्यवस्थापन समितीने ही समस्या सोडवण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडकडे प्रस्ताव सादर केलाय. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडने तात्काळ या प्रस्तावाला मान्यता देत कामाला सुरुवात केली आहे. सध्या हे काम प्रगतीपथावर असून लवकरच शाळेमध्ये आधुनिक सुविधांनी सज्ज असे महिला शौचालय कार्यान्वित होणार आहे. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड केवळ वीज पुरवठ्यापुरती मर्यादित न राहता सामाजिक गरजांचा विचार करून अंबरनाथ, कल्याण आणि भिवंडी तालुक्यात विविध उपक्रम राबवत आहे. यामध्ये होतकरू तरुणांना इलेक्ट्रिशियनचे मोफत प्रशिक्षण देऊन रोजगार सक्षम बनवण्याचे मोलाचे योगदान दिले आहे. याशिवाय या कंपनीने बारा गावांमध्ये बोरवेल खणून पाण्याचा तुटवडा दूर करण्याचे काम केले आहे. जेथे सामाजिक गरज निर्माण झाली आहे त्या ठिकाणी विविध स्वरूपाची कामे करून मुंबई ऊर्जा मार्गाने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे. या उपक्रमामुळे महिलांच्या सन्मानासोबतच विद्यार्थिनींच्या शिक्षणात सातत्य राहण्यास मदत होईल. आधुनिक व सोयीस्कर शौचालयामुळे स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षिततेच्या बाबतीत मोठा बदल घडेल. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडच्या या कार्याचे स्थानिक पातळीवर कौतुक होत असून अशा प्रयत्नांमुळे संस्थेच्या सामाजिक उत्तरदायित्वाची प्रेरणादायी उदाहरणे समाजासमोर येत आहेत.
नमस्कार, मी सोमनाथ हरिदास कानगुडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कासगाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. आमची इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतची शाळा आहे आणि या शाळेमध्ये सध्या एकशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी त्र्याऐंशी विद्यार्थिनी म्हणजेच मुली आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि उर्वरित मुलं आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. आमच्या शाळेमध्ये मुलींसाठी शौचालयाची खूप आवश्यकता होती आणि या आपण पाहतोय की आपण पूर्ण भारत देशामध्ये आपल्या ज्या महिला वर्ग असेल, मुली असतील, अशा कित्येक मुली आहेत की ज्या शाळेमध्ये शौचालय नसल्यामुळे आणि शौचालयाची अपूर्णता असल्यामुळे कित्येक विद्यार्थिनींना महिलांनी शाळा सोडलेली आपण पाहत होतो. परंतु सध्या वेगवेगळ्या कंपन्यांमधून सी एस आरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर काम होते. अशीच अत्यंत आम्हाला सहकार्य करणारी कंपनी मुंबई ऊर्जा मार्ग या कंपनीकडे आम्ही सी एस आरच्या माध्यमातून मुलींसाठी खास करून शौचालयाची मागणी केली आणि या शौचालय आमच्या मागणीला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद देऊन मुंबई ऊर्जा मार्ग यांनी आपल्या सी एस आर फंडातून आमच्या शाळेसाठी खास करून मुलींसाठी सुसज्ज असं शौचालय मंजूर केलेलं आहे आणि या मंजूर केलेल्या शौचालयातून आम्ही प्रशस्त असं शौचालय बांधून आमच्या शाळेची शाळेतील मुलींची जी गरज आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. त्याबद्दल मी कंपनीच्या सर्व व्यवस्थापनाचं आणि सर्व मॅनेजमेंटचं शाळेच्या वतीनं आणि आमच्या कासगाववासियांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतोय.
नमस्कार, माझं नाव जीविका दीपक राऊत. मी इयत्ता जिल्हा परिषद शाळा कासगाव इथे शिकते. आम्हाला शौचालय नसल्यामुळे इथे या कंपनीने आम्हाला शौचालय बांधून देण्यात येणार आहे, त्यामुळे मी त्यांचा आभार मानते.
माझे नाव समीक्षा गणेश भोईर. मी जिल्हा परिषद शाळा कासगाव येथे शिकते. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड तर्फे आम्हा मुलींसाठी शौचालय बांधून देण्यात येणार आहेत, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानते.
नमस्कार, मी गीतांजली रवींद्र पाटील, जिल्हा परिषद शाळा कासगाव या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या शाळेचा पट एकशे सत्तर आहे. त्यापैकी त्र्याऐंशी विद्यार्थिनी या ठिकाणी शिकत आहेत. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थिनींसाठी शौचालयाची सोय नाही आहे, परंतु आम्हाला मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड या संस्थेतर्फे शौचालय बांधणीची आम्हाला मंजुरी मिळालेली आहे आणि त्या कंपनीकडून आम्हाला मुलींसाठी शौचालय बांधून मिळणार आहे. त्याबद्दल मी कंपनीचे मनपूर्वक धन्यवाद देते.